अलिबागमध्ये घडलेल्या धक्कादायक प्रकारातून जनतेचे रक्षकच भक्षक झाल्याने या घटनेची सर्वत्र चर्चा होत असल्याने पोलीस खात्याला डाग लावण्याचे काम या जनतेच्या रक्षकाकडून करण्यात आले आहे. सूत्रांच्या माहितीनुसार अलिबागमध्ये कमी पैशात सोने देतो असे सांगून 1 कोटी 50 लाखाची लूटमार करणाऱ्या दोन पोलिसांसह आणखी दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अटक केली आहे. तर एक पोलीस हवालदार अजूनही फरार आहे, त्याचा शोध गुन्हे विभाग घेत आहे. समाधान पिंजारी, शिवकुमार उर्फ दीप गायकवाड, पोलीस अंमलदार समीर म्हात्रे आणि विकी साबळे यांना गुन्हे विभागाने अटक केली आहे. या चौघांना न्यायालयासमोर हजर केले असता समाधान पिंजारी, शिवकुमार उर्फ दीप गायकवाड यांना 14 फेब्रुवारी 2025, तर पोलीस अंमलदार समीर म्हात्रे व विकी साबळे यांना फेब्रुवारी 12 पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. तर पोलीस हवालदार हनुमंत सूर्यवंशी अजून फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आरोपी समाधान गणपत पिंजारी याने 15 दिवसांपूर्वी नागपूरमधील सोन्याचे व्यापारी नामदेव हुगले यांना संपर्क साधून शंकर कुळे यांच्याजवळ 7 किलो सोने आहे आणि ते सोने तो 5 कोटी रुपयांना देत आहे असे आमिष दाखवले. या खोट्या आमिषाला बळी पडत 1.5 कोटी रुपयांची रोकड घेऊन नामदेव हुगले आपल्या नातलगासोबत सोने खरेदी करण्यासाठी अलिबागला पोहोचणार होते. परंतु मंगळवारी सायंकाळी 4 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास आरोपी समाधान पिंजारीने बोलावलेल्या इनोव्हा गाडीतून येत असताना तीनवीरा धरणाजवळ गाडी थांबवली आणि पुढे पोलीस चेकिंग चालू आहे, मी शंकर खुळे यास याच ठिकाणी सोने घेऊन याच ठिकाणी बोलावतो असे सांगितले. त्यावेळी अटक झालेला युनोव्हा चालक दीप गायकवाड याने युनोव्हा गाडी यू टर्न करून पनवेलच्या दिशेला तोंड करून उभी केली. थोड्याच वेळात अटक केलेले पोलीस समीर परशुराम म्हात्रे आणि विकी सुभाष साबळे हे गणवेशात मोटारसायकलवरून त्या ठिकाणी आले. त्यावेळी गाडीत बसलेला आरोपी समाधान पिंजारी याने नामदेव हुगले व त्याच्या सहकार्याला पोलीस आले आहेत असे सांगून गाडीतून खाली उतरायला सांगितले. नामदेव हुगले आपल्या पैशांची बॅग गाडीत ठेवूनच खाली उतरले. आरोपी अंमलदार पोलीस उभ्या असलेल्या युनोव्हा जवळ जाऊन इथे काय करत आहात, इथे मर्डर होतात असे सांगून फिर्यादी व त्यांचे सहकारी यांचे अंगझडती घेऊ लागले आणि त्यांना खिशामध्ये गांजा आहे का, गाडीमध्ये कोण आहे, गाडी चेक करावी लागेल असे बोलून गाडी जवळ गेले. त्यावेळी आरोपी दीप गायकवाड गाडी चालू करून सुसाट वेगाने पनवेलच्या दिशेने पैशांसह गाडी घेऊन निघून गेला.
त्यानंतर तेथे आलेल्या पोलीस अंमलदार यांनी गाडीचा पाठलाग करून पकडतो व त्याला घेऊन येतो असे सांगून निघून गेले. त्यानंतर 2 दिवस वाट पाहिल्यानंतर आपल्याला फसवले असल्याचे लक्षात येताच फिर्यादी नामदेव हुगले यांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेत घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर हा तपास स्थानिक गुन्हे विभागाकडे देण्यात आला होता. स्थानिक गुन्हे विभागाने पथक तयार करून या गुन्ह्याचा छडा लावला आहे व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.